श्रीराम. मित्रांनो नमस्कार. आज आपण काही पावसाची गाणी ऐकूया. बघा हं, ज्या वेळेला हाय हाय करणारा उन्हाळा संपावा असं वाटतं आणि आता पाऊस हवा हवा असं मनाला वाटतं, तेव्हा पावसाच्या विनवणीचे शब्द मनामध्ये घुमतात. तसं जर आपण बघितलं तर आतासुद्धा काय आहे की ऑक्टोबर हीट सुरू झालेली आहे आणि आपल्याला पाऊसही आता थांबलेला आहे, पण आपल्याला अजूनही असं वाटतं की पाऊस यावा आणि आपणही पावसाला विनवणी करतो. तर शब्द असे आहेत, पावसाला विनवणी आहे, तू ये ना, तू ये ना अशी. अरे पावसा, अरे पावसा, तू ये ना. अरे पावसा, अरे पावसा, तू ये ना. अरे पावसा, अरे पावसा, तुझेच दिवस हे, तुझेच दिवस हे, पण रानाच्या पाराला मांजराच्या पावलानी येणं, पण राताच्या पाराला मांजराच्या पावलानी येणं आणि रामाच्या पाराला चोर पावलानी जाणं कशासाठी? अरे कशासाठी? हंगामा करण्याचा हंगाम हा तुझाच आहे. पावसाळाच आहे ना आता, त्यामुळे हंगामा करण्याचा हंगाम हा तुझाच आहे. चांगला वाजत गाजत ये ना, वाजत गाजत ये ना, वाऱ्याच्या फेऱ्यात बिजलीच्या तोऱ्यात ये ना, वाऱ्याच्या फेऱ्यात बिजलीच्या तोऱ्यात ये ना. अरे पावसा, अरे पावसा, तू ये ना. अरे पावसा, अरे पावसा, तू ये ना. आता पाऊस येणार याची चाहूल जी असते ना, ती आपल्याला लागायच्या आधीसुद्धा कोणाला लागत असते, तर ती आधी कीटकांना लागते, पक्ष्यांना लागते. आणि मग मोठी माणसं मुलांना सांगतात की बघा हां, आता पाऊस सुरू होईल. आणि मग काय होतं की बालगोपालही त्याच्यामध्ये सामील होतात आणि तीही निसर्गाचा भाग बनून नाचायला लागतात. आनंद कसा घेतात ते ऐका आता या बालगीतात. बघा काय होतं, पतंग भिरभिरतात. बघ पतंग कसे भिरभिरतात, बघ पतंग कसे भिरभिरतात, पावशे शीळ घालतायत, पावशे शीळ, पावसा पक्षी आहे, पावसा पावसे शीळ घालतायत, पावसा पावसा ये ये, पावसा पावसा ये ये, वाऱ्यासोबत ये ये, आम्ही पाहतो वाट वाट, आम्ही पाहतो वाट वाट, ढग आले दाट दाट, ढग आले दाट दाट, वारा लागला मागे मागे, वारा लागला मागे मागे, आणि ढग पळतात पुढे पुढे, वारा लागला मागे मागे, ढग पळतात पुढे पुढे, पाठशिवीचा खेळ खेळ, पाठशिवीचा खेळ खेळ, ढगावर ढग आदळेल, ढगावर ढग आदळेल, मग आदळलेच ते वाव. ढगावर ढग आदळले, ढगावर ढग आदळले, धडाड धूम वाजले, धडाड धूम वाजले. बघ वीज लकाकली लक्कन, वीज लकाकली लक्कन, अन पाऊस आला टपकन. वीज लकाकली लक्कन अन पाऊस आला टपकन, अन टप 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 टप. आता असा पाऊस येतो आणि मग पुढे काय होतं? दुसऱ्या गाण्यामध्ये ऐका. आकाश भरलाय ढगांनी, आकाश भरलाय ढगांनी, वारा वाहतोय जोरानी, वारा वाहतोय जोरानी, मातीचा सुटला वास, मातीचा सुटला वास, अन मोरासारखा तूही नाच, अन मोरासारखा तूही नाच. गोल गोल राणी इता इता पाणी, गोल गोल राणी इता इता पाणी. राणी गाते पावसाची गाणी, राणी गाते पावसाची गाणी, तळ्यात मळ्यात भरले पाणी, अन तळ्यात मळ्यात भरले पाणी. ड्रॉ ड्रॉ ड्रॉ, पाण्यातल्या बेडकांनी मारली उडी, पाण्यातल्या बेडकांनी मारली उडी, आणि राणीची उडाली घाबरगुंडी, आणि राणीची उडाली घाबरगुंडी. पावसाची सर आली धावून, पावसाची सर आली धावून, आणि राणीची आई, आणि राणीची आई गेली राणीला घेऊन, आणि राणीची आई गेली राणीला घेऊन. असा हा पाऊस. हा पूर्ण पावसाळा जो आहे, तर ती पावसाची जी नक्षत्र असतात ती तुम्हाला अकबर बिरबलाची गोष्ट तुम्हाला माहिती असेल की अकबरांनी राजदरबारामध्ये एक प्रश्न विचारला होता की 27मधनं 9 वजा केले तर किती राहतील. लोकांना वाटलं की काय हा प्रश्न विचारतोय, राजाची मर्जी असं म्हणून ज्याला जे सुचलं ती उत्तरं किंवा किंबहुना खरोखरीच 27तनं 9 वजा करून त्यांनी त्याची उत्तरं दिली, पण राजांनी सगळ्यांची उत्तरं चूक सांगितली. मग बिरबल फक्त बरोबर होता, कारण त्यांनी सांगितलं की 27 वजा 9 हे जर केले तर बाकी शून्य राहते. बाकी शून्य संदर्भ कसा, तर हा पावसाच्या नक्षत्रांचा आहे. 27 नक्षत्रातनं पावसाची जर 9 नक्षत्र वजा केली तर सगळंच मुळी वैराण होतं. आणि काय असतं की जीवन सगळं शून्यवत होतं. आता ही जी पावसाची नक्षत्र आहेत, ही नक्षत्र आणि या प्रत्येक नक्षत्राला असणारं पावसाचं स्वरूप हे वेगळं असतं, असणारा निसर्ग हा वेगळा असतो, त्याचं येणं वेगळं असतं आणि त्याचं देणंही वेगळं असतं. तर आता मी आपल्याला एक गाणं ऐकवणार आहे, ते पावसाच्या नक्षत्रांचं आहे. आपण म्हणतो की मृग लागला.
मृग लागला म्हटलं की पावसाळा आला असं आपण म्हणतो. तर आता हा मृगाचा पाऊस कसा असतो ते ऐका. मृगाच्या पावसानी, मृगाच्या पावसानी मृगागत चौकडी भरत यावं. मृगाच्या पावसानी मृगागत चौकडी भरत यावं. वाऱ्याच्या वेगात पळत्या हरणांच्या खुरागत यावं. वाऱ्याच्या वेगात पळत्या हरणांच्या खुरागत यावं. टपटपत सडसडत यावं. मृगाच्या पावसाने कसं मृगागत यावं. मृगाच्या पावसाने कसं मृगागत यावं. आरद्रेचा पाऊस पाऊस. आर्द्रा हे नक्षत्र आहे. आर्द्रा म्हणजे ओलावा. आरद्रेचा पाऊस पाऊस, आभाळ गळे रात्रंदिस. आरद्रेचा पाऊस पाऊस, आभाळ गळे रात्रंदिस. ओली झाडे ओले खेडे, ओली झाडे ओले खेडे, चिंब भिजले पर्वत वेडे, चिंब भिजले पर्वत वेडे. नद्या नाले तळी ओढे, नद्या नाले तळी ओढे, गळ्यात गळे मिळवणी चढे, गळ्यात गळे मिळवणी चढे. असा आरद्रेचा पाऊस, असा आरद्रेचा पाऊस, नाही कोरडा तुस तुस, नाही कोरडा तुस तुस. असं हे आरद्रेचं. पुनर्वसू नक्षत्राला, पुनर्वसू नक्षत्राला वसुंधरेचा हिरवा शेला. पुनर्वसू नक्षत्राला वसुंधरेचा हिरवा शेला, भूमिगत सोन ठेवा अन पुष्य नक्षत्री स्वप्नी आला. भूमिगत सोन ठेवा अन पुष्य नक्षत्री स्वप्नी आला. ऊन पावसाच्या खेळाला अश्लेषा साक्षी झाला. ऊन पावसाच्या या खेळाला अश्लेषा साक्षी झाला. अशी ही पुनर्वसू, पुष्य आणि अश्लेषा नक्षत्र. त्यानंतर म्हणे मघावरती बघा, म्हणे मघा वरती बघा, काळ्या ढगा आडून कधी दिसेल दीपवा. वारा वाजवेल पावा, क्षणात भिजेल पहा, लक्ष पक्ष्यांचा थवा. वारा वाजवेल पावा, क्षणात भिजेल पहा, लक्ष पक्ष्यांचा थवा. अहो इंद्रधनूंचे रंग सगळे, इंद्रधनूंचे रंग सगळे, फुला फुलांवर निथळले. मघा दिसले वरती, आत्ता उतरले खालती. मघा दिसले वरती, आत्ता उतरले खालती. असा हा मघाचा पाऊस. मग निळ्या काळ्या अंबारी, निळ्या काळ्या अंबरी, अंबर म्हणजे आकाश, निळ्या काळ्या अंबरी झुले सोनेरी अंबारी, झुले सोनेरी अंबारी. थेंब मोठे हस्ताचे, थेंब मोठे हस्ताचे, जसे पाऊल हत्तीचे. एक एक थेंब खूप मोठा.
जसे पाऊल हत्तीचे. हस्ताच्या पावसानं, हस्ताच्या पावसानं ऋण मातीचं फेडलं, हिरवं हिरवं रान आता गर्भश्रीमंत की झालं. हस्ताच्या नक्षत्रानं ऋण मातीचं फेडलं, हिरवं हिरवं रान आता गर्भश्रीमंत की झालं. पुढे काय होतं तर कणसा कणसा भरला दाणा, कणसा भरला दाणा धरित्रीचं उत्तरीय, स्वातीच्या थेंबानं, स्वातीच्या थेंबानं पीक मोत्याचं पिकलं. कणसा भरला दाणा धरित्रीचं उत्तरीय, स्वातीच्या थेंबानं पीक मोत्याचं पिकलं. चित्रेचं हे चित्र देखणं, चित्रेचं हे चित्र देखणं डोळा भरून पहावं, पावसाच्या नक्षत्रांचं गाणं रोज रोज ऐकावं, पावसाच्या नक्षत्रांचं गाणं रोज रोज ऐकावं, रोज रोज ऐकावं. मित्रांनो, अशी ही पावसाची 9 नक्षत्र आणि त्या प्रत्येक नक्षत्राचं येणारा जो पाऊस आहे हा वेगळा आहे. मृग, आर्द्रा, पुनर्वसु, पुष्य, आश्लेषा, मघा, हस्त, चित्रा, स्वाती या नक्षत्रांचं हे गाणं आहे आणि त्यातल्या निसर्गाचं हे चित्र आहे. या ठिकाणी आपण इथे थांबूया. धन्यवाद. श्रीराम.